हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आणि केसाला लावलाय मी कलर, तर लॉरियलचा कलर लावलाय. तर आंघोळ करायची आता आणि तनिष्काला घेऊन जायचं आहे क्लासला सोडायला. तर तिला घेऊन गेल्याच्या नंतर मग परत बघू, येताना हे घेऊन येतील. अरे आरवीला डान्समध्ये घेतलंय स्कूलमध्ये, काहीतरी गॅदरिंग वगैरे आहे वाटतं, ॲन्युअल डे. हां हां त्या ॲन्युअल डेसाठी तिला डान्समध्ये घेतलंय.
Annual days. Annual
तर इतकी खुश आहे ती की विचारू सांगा. तिला डान्स वगैरे पण येतो ना बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे चांगलाच येतो, त्याच्यामुळे ती खुश आहे एकदम की मला डान्समध्ये घेतलं, मला डान्समध्ये घेतलं. तर आता आमचे जेवण वगैरे झालं. तर हे बघा तन्मय जेवला नाही आहे आणि इकडे आमचे जेवण झालेत सगळे, माझं पण झालंय जेवण वगैरे. तनिष्का बाहेर गेले, आता मी तयार होते, पटकन आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते, कारण मला जायचं आहे तनिष्काला सोडायला, उशीर व्हायला नको. आत्ताच टाईम झालाय. किचनमध्ये पसार काम वगैरे नाही, सकाळी स्वयंपाक वगैरे केलेलं, फक्त आता फरशी पुसायची आणि किचन स्वच्छ करायचं बस, बाकी काय काम वगैरे राहिलेलं नाही. तर चला मी आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते. ओके, तर मी आता केस वगैरे धुतलेले आहेत आणि कलर लावला होता ना मगाशी लॉरियलचा, तर धुवून टाकले. खूप दिवस झाले लावलंच नव्हतं आणि इथे समोरच पांढरे पांढरे केस झाले. तर आता माहीत नाही कलर आलाय की नाही, दिसतोय का त्यांना कलर आलेला केसांना?
हा
खरं खरं सांग.
मम्मा
हे बघा हिने काय बनवलं, नेल्स, एवढे मोठे मोठे नेल्स.
नेल्स.
हे आरोहीचे नेल्स, ते तनिष्काचे नेल्स दाखव. तनिष्का तुझे नेल्स दाखव. तनिष्काला नेल्सच नाही. अरू अरू.
माझा मी अजून फोडायलंय.
तर ते येत आहेत खाली, ते बोलले येतो सोडवायला, मग म्हटलं ठीक आहे चला येतो बोलले, तर म्हटलं चला.
अभि
तर आता सोडून येते तनिष्काला. आणि अशी मला झोप लागली ना, मी सकाळी साडेचारला उठलेली, साडेचारला उठून तिचा टिफिन वगैरे करायचा होता ते केला.
अरे मम्मा मम्मा
आणि आज आहे तनिष्काची एक्झाम, त्याच्यामुळे लवकर जायचं, पण ते बोलले लवकर येतो मी, म्हणून मग थांबलं.
एक्झाम नाही, टेस्ट.
हां तेच ट्युशनमध्ये टेस्ट.
कुठे कुठे तुम्हाला काय पडणार?
तर मी आता नाही, नंतर नंतर सांगते रे, झोप लागले मला. मला असं बसल्या बसल्या पण झोप यायला लागली, इतकी झोप लागली. केस सोड माझ्या पहिलं, तर नाही केस सोड. बसल्या बसल्या पण झोप यायला लागली. आणि काम वगैरे सगळं झालंय, आता काम वगैरे काही नाहीये. ठीक आहे, तर चला आता ते येतील खाली, मग खाली जाते, तोपर्यंत माझे केस वगैरे विंचरते आणि तुम्हाला नंतर भेटते गाडीमध्ये.
ओके,
ओके,
बाय.
तर आता मी निघाले आहे तनिष्काला सोडायला. हे बघा तनिष्का मॅडम इकडे बसले, हे साहेब आमच्या गाडी चालवतात. आणि बसने जाणार होते पण तेवढ्यात हे आले म्हणून चालले. आणि तसं पण काल तिचे सर बोललेले की लवकर या उद्या, एक्झाम आहे, एक्झाम म्हणजे टेस्ट आहे, त्याच्यामुळे म्हटलं बरं झालं हे आले. तर तनिष्काला पण थोडंसं सँडल वगैरे घ्यायचं होतं, तर बघू आज घ्यायचं आहे का उद्या. होय मॅडम, हे बघा ही बस आमच्याकडे येते भक्ती पार्कला, फिफ्टी नाईन हा फोर्टी नाईन आहे, ही जाते माहुलला. तर मी पण आता गाडी शिकते, स्कूटी चालू आहे. आणि आजचा पहिला दिवस आणि आली पण मला बऱ्यापैकी. किती ऊन असं भक्कास वाटतं उन्हाचं, बघितलं दिवसा रात्रीचं एकदम सायलेंट वाटतं वातावरण, दिवसा एकदम ऊन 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 असं वाटतंय. चला जाते सोडते तिला. तर आजचा कितवा दिवस आहे का तनू क्लासचा?
पाच पाच.
पाच पाच सहावा असेल, सोमवारपासून चालले ना. अगोदर लावलेला दुसरीकडे, पण तिथं काय मला असं वाटलं नाही बरोबर शिकवतात म्हणून, मग तिथलं काढलं आणि परत दुसरीकडे लावलं. आता जिथं लावलं तिथे चांगलं शिकवतात, म्हणजे पैसे गेले तरी हरकत नाही, पण शिकवायला चांगलं पाहिजे, त्याच्यामुळे छान शिकवतात. आणि तिला समजतंय पण जे शिकवतात ते महत्वाचं तेच आहे की समजलं पाहिजे काय शिकवतात ते. चला मग भेटूया. तर तनिष्काला सोडलं ट्युशनमध्ये आणि आता आम्ही घरी चाललो. तर घरी जाता जाता इथे पेट्रोल पंपावर गाडी थांबवली, कारण डिझेल टाकायचंय आमच्या साहेबांना, त्याच्यामुळे. तर मी इकडं <laughs> बस बघत होते इथून कुठली जाते तिकडून कुठली जाते, कारण आता मला जास्त तर बसचाच प्रवास करावा लागला त्याच्यामुळे. कारण मला असं वाटतं की आमच्या इथून डायरेक्ट डायरेक्ट जर बस भेटली ट्युशनपर्यंत तर मग काय प्रॉब्लेमच नाही, पण डायरेक्ट बस नाही, बस चेंज करायला लागते, दोन दोन बस चेंज करायला लागतात, येताना पण आणि जाताना पण, असं व्हायलंय. तिकडे डिझेल टाकायला थांबलो, झोप लागले, सकाळी उठल्यापासून झोपले नाही, असं वाटायला कधी झोपेल, पण झोपायला भेटणार नाही. लगेच थोड्या वेळाने तनिष्काला आणायला जायचा टाइम होतो. हे आमचे साहेब खूप दिवसानंतर ब्लॉग मध्ये आलेत. ह्याला पण लाईन आहे बाबा डिझेलला, सी एन जीला तर आहेच आहे गॅसला, ह्याला पण डिझेलला पण लाईन आहे. वा ठीक आहे, चला भेटते थोड्या वेळाने पुन्हा. <laughs> तर मी चालले आता तनिष्काला घ्यायला, बस जिथं येते तिथं चालले आणि ते नाही आहेत, त्यांना बोललेलं तुम्ही घेऊन या, पण ते बोलले की मला टाइम नाही आणि मीच चालले, बसची वाट बघते, येईलच आता बस पाच दहा मिनिटं. ठीक आहे, ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
एक तर दिसते यायलेले तर काय माहिती तिचं तर दुसरी. इकडे बस स्टॉप आहे आमचा भक्ती पार्कचा. तर आता मी आले तनिष्काला ट्युशनहून घ्यायला आणि तनिष्काला ट्युशनहून घेतलं आणि ही कॉलनी आहे जिथे तनिष्का ट्युशनला येते. तर आता परत बसने जायचं आहे आमच्या दोघींना.
घेते का?
तर आता मी तनिष्काला वगैरे मगाशी घेऊन आली. आता मी तुम्हाला बोलले ना की स्कूटी शिकते म्हणून, तर स्कूटी शिकायला आली आहे आणि जमते बऱ्यापैकी मला, पण इकडे जरा गाड्या वगैरे येतात ना त्याच्यामुळे भीती वाटते, मग मी थांबून थांबून शिकते. तर हे बघा आता ही पण गाडी आली, परत ती पण गाडी आली, तर ते थांबून थांबून मी शिकते. आणि पिंकी आणि तनिष्का तिकडे उभे आहेत, कारण असं म्हणजे काय बोलतात त्याला, पूर्ण असा कॉन्फिडन्स नाही आलेला ना की अजून हा मला येतेच आहे म्हणून, मग त्याच्यामुळे थोडंसं थांबून थांबून शिकते. खूप असं बाहुद्रेषण आल्यासारखं वाटतंय, पण येते मला गाडी. येते का नाही परे? खरं खरं सांग तनू, नक्की आता व्हिडिओ बनव.
हम्म.
काय करावं
जायचं का आता? घ्यायचं तुला एकदा
काय.
बसायचं
तर इकडे गार्डन आहे बघा लहान मुलांना खेळायला वगैरे. आम्ही इकडे सकाळी पण इकडे चालवलो आम्ही गाडी शिकायला, आणि आता पण इकडे चालवलो. पण येते मला गाडी, पण मी फोर व्हीलरचा पण क्लास लावणार आहे, लवकरच लावणार आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. ठीक आहे.
पूर्ण पूर्ण नाही टाकायचं हे. आता असं आहे असं एकदा बघायचं आहे का हातात.
हे बघा, हे हिला शिकवण्याचा प्रयत्न करते.